तर नमस्कार मंडळी, मी कोकणी Avinash या चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी आज सकाळी कॉलेजला गेले, तर आता येईल दहा वाजता लवकर. आज गवळदेव असा म्हणून. तर चलाच मंडळी तुमका दाखवतोय गवळदेव. तर मंडळी एक सांगूची गोष्ट म्हणजे माझ्या लाईफ म्हणतो पहिलोच ब्लॉग मी म्हणजे सुरुवात केली ती गवळदेवापासूनच केलं आहे. तर आज वर्षान पुन्हा गवळदेवाकडे मी एक परत ब्लॉग बनवतले आहे मंडळी. तर जेवण बनवची तयारी चालू आहे.
चौकोन येतलो ना?
परत थंय दाब मग बंद होतो. मंडळींनो आता आम्ही चाललो विसवटी देव पूजूक, म्हणजे ते एक देवाचं स्थान हा, तर त्याच्या आधी ताप उजायचा मग गवळदेव पूजूचो असता. तर आता आम्ही चाललो सगळे एवढे जण, म्हणजे गुरु, मी, देवदादा आणि पुजारी आमचे म्हणजे गोटो दादा. आमच्या रस्त्याचं काम चालू असा, तर म्हणजे साफसफाई चालू हा. हे बघा रस्त्याची साफसफाई चालू असावी. तर आपल्या आतमध्ये जंगलात जायचं असता. तर या बघा पूर्ण आजूबाजू पुरा जंगल आहे म्हणजे ती हा. तर आपलं एक तकडी देव असा विसवटी ब्राह्मण म्हणून. लय काटे बिटे लय लागले नाही. बघा आजूबाजू किती जंगल झाला, पुरा गचकट आहे. हे बघा तळी हा, कारण की त्या वाटव दिसत ना, एवढी पूर्ण जंगल झाला. कोण कारण येतच नाही, ढोरा कोणची नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे कसं झाला सगळा गचकाट वाढला, सगळी राणा वाढली, कोण आता टाळो मारीत नाही, कवळा म्हणजे तोडीत नाही, काय नाही. तर खूप जंगल झाला बघा तरी किती जंगल हा. एकट्या घेऊची हिंमतच ना उघडी, कारण ना गौरेडे म्हणा काय ना काय असताच पाठीला तो मुर्दो उडावतो लो टडाव करून. ह्या बघा या माणसाच्या उंची एवढा रान वाढला. ह्या बघा नो उंची एवढा या काय आपला रान बघा, कराड किती उंचा बघा, त्या पाच फूट माझी उंची आहे, आपण बघा किती हा बघा किती उंचा बघा. त्याच्या माणूस हो दिसाचो ना पुढे, कोण जनावर असला पायाखाली ताव दिसत नाही, खाऊन जाताला सरसराव. तर आपण आता विसरच्या देवाच्या इथं इलो थोड्याशा ह्याच्या, माका माहित नाही, आम्ही पहिलाच नाव ऐकलंय. तर आता या पुजारी दादानं आमचे सांगले. म्हणजे बघलास किती रान आता येऊची हिंमतच नाही एकट्या, कोण गौरवडो बिरो खाईत ना कळाचो नाही उडवल्यांत जंगला. या बघा मंडळी बघा तरी म्हणजे माणसं चलतात ती दिसत नाही, दिसतात म्हणजे कराड आत बाजून लया.
होय मंडळी, देवाचाच ठिकाण आहे बघा. आता हे पूजा करता
वाट लावतो.
म्हणजे वात लावता, फक्त फक्त बत्ती लावची असता.
माचीस काय आणलं? कसला गाडा रे,
बघा पूर्ण जंगल आहे,
आटो कसला.
काटे बिटे मारण्याचे ते बघा याच्या पायात घुसलो, दाखवू काय.
माझ्याकडे घालवायचं. चार फोडी ठेव चल. फोडी ठेवा. ती पोरा होय.
तर मंडळींनो आपला आता विसवट्याचा देव पूजून झालो तर आता आपण चाललो आपल्या गवळदेवात होय. तर चला, आज पडल्या असते लय कराडा खाली पायाखाली. तर इकडे देवपूजना काम चालू असा, जेवण करतात. इसून भात भात आपलं रेडी झालेलो, आता फक्त जोग बसाचा. याच्यात डाळ उकाडता. आपा लाडू घेऊन येतो ते बघा. आता लाडू खायचे आपण, लाडू द्या देवा ख हा हा देवा देवाक ठेवा ठेवा ठेवा.
त्याला देवा शोकेल. पाठी तुळशी ठेवलंय बघा. नका द्या तुका.
म्हणजे लाडू खाऊ घेवा. शेवेचे लाडू होत मस्त होत, यावा खाऊ.
मोठे झाडे.
आपा सांगतात मोठे लाडू होत, मोठे नाही बारकेच होते बघा. असं राजे वडे वड्याचा पीठ मळतात. वडे तळूसाठी स्पेशल चूल बनवलेली असा, आग पेटत नाही. आपण सगळ्यांका लाडू वाटतात. सगळं आपले भाजीपाले वगैरे कापून झालेलो. आता फक्त जेवण करूचा, भात रेडी आहे, डाळ उकाडता. तर सूर गवदो देव पूजून झालेलो असा आपलो. हे बघा आता फक्त रेवा जेवणाचा बाकी आहे, बाकी सगळं झालं. इकडे लाडू बिडू खातात.
मग घराचा मुके झाला घेतला तर
भोपळ्याची भाजी पण होची अजून. लसूण सोलतो थंय.
काय कोणा दाखवतो लसूण सोलतो ह्या करतो.
हो ह्याच्यात दिसतलास तुम्ही युट्यूबला. अकडी वर बघा, हात दाखवा, सगळ्या मुंबई पासून दिसतलास.
तुम्ही हे सोलता.
सगळं मुंबईत करून खातो, आमका दाखवतो.
विनाश
सगळे लाकूड बिकूड चालवची इकडे बसलो होतो. ह्या बाजू बस. पान टाक, पान पान.
सगळी पालव ह्याच्या तोंडावर कसं बसते.
हम्म.
असं नको काय करू, तू आडो धरून राहा फक्त. वाकडो झालो इकडं.
काय आहे तुका संदीप?
जरा ह्याच्यातून ना कशातून तरी तेल आण म्हणजे
हा हे फुगले बरोबर.
अरे ते तेल
दाब दाब त्यांका मधी दाब.
तेल तापलेलं ना.
तापलेला ना.
शिजा द्या.
नाही तर वर बारसून वर टाक.
बरं, बंद करा, बंद करा, नंतर घ्या नंतर.
ठीक आहे रे संतोष.
अरे खाली सोड. फुगल्याशिवाय परतू नको.
आता कसे वडे फुगले तेल गरम झाल्यावर. वाईट दोन मिनिटं थांब.
दूर झालो खूप खूप.
होय फूक फूक होय तर फूक.
खूप खूप बसलो.
मी सांगलंय तुका बसा फूक. हा हो चार नाही पण त्या काढल्या तसं माझी बारी लावू लागलो म्हणजे सायलाच्या
आता तुझी बारी.
तर ब बसलो आधी उलट.
बारी येत तुका पिटीन तिकडे वर. आता असं मस्त अविनाश असे असे भाज. तुझं नाव पोपट ठेवणार मग चिमणी नाही. असे भाजा होय फर्स्ट क्लास पैकी. खाताना कसे कुरकुरीत लागा होय कुरकुरीत.
चिमणी नाही.
मोबाईल सोडू.
मोबाईल सोड कशी राहिली त्याच्यात.
हा बघ मस्त आहे तुझा. पन्नास रुपये बरे येतील.
आता गुलोप येतात.
डबल वाढतील बघ. सोडून बघ एकदा.
म्हणजे आधी तुमचं बघूया सोडून एका एका, मग माझं.
आता बघितला
ऐकतं बघ, बघा पान पडला.
तो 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 कोणाचा मग?
तेच पत्ता येईल तेच पत्ता
पाण्याचे काय नाव होतं.
ए अविना तो तुझा बाबा.
काढता.
होय.
विलास.
अवकाश पाया बिया टाकशी तिकडे.
सोड सोड सोड.
हे मावशा तू सोडूक बस. त्याच्याने काय होणार नाही पोराच्या.
एकट्या एकट्याने नाही होणार रे, दोघ जण पाहिजे.
एका एका एकान सोडू काय, एकान सोडू काय?
जवळ जवळ घे, जवळ जवळ घे ते.
कर बाजू कर.
ते तुका बघायला जुवाड लाग बघतो त्या भात माका वाटतं तुझ्या डोळा त्यांच्यावर. लाकडा भंगली दबट
ओली आहेत लाकडा.
ओली नाही ती ह्याची लाकडा जुनी आहेत ना.
बोली नाही दबट.
नाही, जुनी आहेत लाकडा आणि पेटत नाही.
जरा हो, तुम्ही त्या मी सोडूचा काम करतो इकडे.
झाला झाला झाला.
या या
लय झाला आता तो शूटिंग करून
म्हणजे मी सांगले बसायच्या आधीच
कॅपॅसिटी
आता ना हात
सांगलंय,
संपली.
लावणार मी.
बस बसायच्या आधीच सांगलंय तुका.
या हो.
मला पोहायचं आधी मध्ये
शूटिंग झाली.
लांब ना घ्या, लांब.
मला फेकू नको, साईडून सोड असे दाबून.
चालू करा. सोडा होय सोडा.
असा तेल तो काय असा तेल तो काय करा काय असा तेल उचला
साईडून सोडायचा रे.
तुका मध्ये काय पडला पान?
भांड किती?
गेल्या वर्षीची गाणी झाली.
काहीतरी केलं ना काही नाही.
मी पण कधी गेला होता काहीतरी पडला ना रे.
गेल्या वर्षी.
गेला.
नाही तो आणि
हो धरा, एकदा एकदा धरा.
दे मी काढते धर.
एकदा जरा बसला.
ये.
त्याला आधी बसलो त्या साईडला बस.
मी तर वडे तळले, आता वडे तळूचं काम दुसऱ्यांका दिलंय बघा.
त्याच्यात.
तळा तळा
तसा तू म्हणतात पण नाही होत नाही, हे होत नाही.
ओ वसा खाली, दोघा दोघा वडे काढतास.
ती अशी झाडीसारखी असताना झाडीसारखी.
रेडी झालेला असा. आता वाडी दाखवची असत, तर येवाच मंडळी दाखवते. गाराणा पण घालूचा.
धर तू
हे बघा वाडी होत ठेवलेले सगळ्यांचे. आता प्रत्येका बिराडानुसार एक एक वाडी द्यायची, घराक नेवची असता ही वाडी.
तू थांब कोण
हे बघा उडावलो.
जरा.
हे बघा प्रत्येक जण आपली आपली वाडी घराक नेतात.
तू वर यावा असे काय
बंटी आता वाडी देता सगळ्यांका.
हा.
त्यांचे वाडे देऊन झालेले असतात. आता फक्त रवली वाडी ती वाघाची.
लक्ष ठेव तुझ्या खडेकडे.
आता ती जेवल्यानंतर ती वाडा वाघाची वाडी पळवची असता.
ए टोप घ्या, टोप घ्या.
आता मी जेवणार, या तुम्ही पण जेव.
तुमच्या गावात आताच घ्या, नंतर बरोबर येतो.
असा आता सगळेजण जेवक बसतात.
तुझी वाडी अण्णाकडे दिलेली आहे बघ. हा.
आपला जेवण आज असा भोपळ्याची आडी आहे, गुडी डाळ, वडे, भात, सोलकढी आणि भाजलेले मिरची. हे आता जोक बसले असतात. जेवण वाढलंय मी आता, म्हणजे मी पण वाढूक मला मदत केलंय. ही पंगत उठली का आम्ही जोक बसणार.
काय नाही रे.
दोन झाला माझा. आता वाघाची वाडी पळवतले, बघूया कोण आजचो वाघ बनता तो. ओट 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 चो. ह्यो बघा वाघ कसो पळता, आस्ते आस्ते जाता. गेलो गेलो.
तुझं हातात येतो. हा ठेव, लाईनीत ठेव हातात.
आता गाराणा घालूचा म्हणून सगळी नारळ ठेवतात, सगळी फळ सगळे ठेवतात.
ते सगळे एक एक आहे ना. ठेव सगळे पुढे.
गवळ्या गवळ्या मागाच्या रोज त्यावर ज्या वर्षी
मान.
वाडी त्याप्रमाणे बाबाच्या थोडंसं उशीर झाला अडचणीमुळे त्यामुळे काय राग बांधू नको. बाबाची मला समाधान आपला बरोबर सगळ्यावर मान्य.
तर मंडळींनो, आता आम्ही घरात चाललो. तर माझा व्हिडिओ आवडला असा तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करू विसरू नको, सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करा मंडळी. बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओ भेटाया.